नमस्कार, हाय, हॅलो सर्वांना. आज आहे आमची Anniversary, लग्नाची Anniversary. एक गोष्ट मात्र मी सांगू शकते, ती म्हणजे अशी की मला आज Anniversary special असं गिफ्ट काय मिळालं आहे आणि त्याचा मला किती आनंद झाला आणि हे सगळं मला तुम्हाला नक्की म्हणजे ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगायचं आहे मला. दुसरी गोष्ट अशी ना की मी माझ्या मिस्टरांना काय गिफ्ट दिले आणि त्यांना ते आवडलं का हे पण मीच सांगणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की अशी म्हणजे सांगावीशी वाटते आवर्जून की असं झालेलं आहे की जे माझं गिफ्ट आहे ना ते खूपच छोटंसं झालेलं आहे, म्हणजे ठीक आहे. आणि मिस्टरांनी बापरे म्हणजे ना मी विचार नव्हता केला असं मस्त असं गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे काय आमचा विचार वगैरे असायचा पण ते काय म्हणजे मी काय मनावर जास्त नव्हते घेत, मी फक्त म्हणायचे की मला ती वस्तू घ्यायची आहे म्हणजे माझं जरा काम हलकं होईल आणि त्यांनी ते लक्षात ठेवलं. आणि असं एक असतं ना की जेव्हा आपण स्वतः करायला लागतो तेव्हा आपण हक्काने ती वस्तू घेतो आणि मग तिथं मग कोणी आपल्याला काही बोलू शकत नाही. तर तसंच काहीसं झालं आणि माझ्या मिस्टरांनी ती वस्तू मला दिली आणि मला म्हणाले आता तुला कोण काही बोलू शकतं का, आता तुला म्हणू शकतं का की ती वस्तू म्हणजे आता ही कशाला आणली काय. तर इतक्या हक्काने, इतक्या आनंदाने, इतके मस्त असं वाटते ना मला आज, खूप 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 छान वाटते. आणि आता तुम्ही म्हणाल की असं काय जग, हां माहिती आहे मला जगावेगळं नसेल, सगळ्यांकडे आहेच ती वस्तू, पण तरीसुद्धा आनंद होणारच, कारण आपण बोललो आणि आपल्या नवऱ्याने ती गोष्ट केली तर आपल्याला प्रचंड आनंद होतो. आणि म्हणजे आपल्या न कळत आपल्याला माहीत पण नसतं की ती आज गोष्ट होणार आहे किंवा आपल्याला आज तो आनंद मिळणार आहे आणि तसा तो आनंद मला आज मिळाला आहे. हाय करा.
हाय.
हां, तर आज मी तुम्हाला काय गिफ्ट दिलं?
शेंटची बाटली.
<laughs> मी सेंटची बाटली दिली बरं का, एवढी एवढीशी सेंटची बाटली. आणि त्यांनी मला खूप मोठं गिफ्ट दिलं आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, पण माझ्यासाठी एक सुखद म्हणजे सुखदच धक्का होता तो. त्यांनी काय दिले सांगा आता तुम्हीच.
Washing machine.
हां, तर त्यांनी मला वॉशिंग मशीन दिले.
कारण त्यांनाही माहिती आहे की रोज कपडे धुवायला वगैरे असा वेळ नाही किंवा कपडे जास्त पडतात, मग आपण जॉबला जातो आणि वेळ नसतो आणि हे सर्व गोष्टी त्यांनाही म्हणजे माहीत आहेत आणि त्यांनी ते जाणलं आणि त्यांनी ते माझ्यासाठी केलं, त्यासाठी मी खूप धन्यवाद आहे तुमचे, खूप आभार मानते. कारण तुम्ही एवढा विचार माझा केलात, म्हणजे करता, म्हणजे असं नाही की फक्त आजच्या दिवसासाठी मी म्हणत, हा कायमच ते विचार करतात आणि काही ना काही गोष्टी खुशी देण्याचं ते आटोकाट नेहमीच त्यांनी एवढ्या 11 वर्षात खूप प्रयत्न प्रयत्न म्हणण्यापेक्षा पूर्ण खुशी दिलेली आहे आणि त्यामुळे मी खूप आनंदात असते. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चढ उतार येत असतात, पण त्यात आपल्या माणसाने आपली साथ देणं आणि एकमेकांच्या साथीने इतक्या पुढे येणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. आणि त्याप्रमाणेच त्यांनी खूप जास्त सपोर्ट मला केला आहे. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर माझं पुढचं शिक्षण असू द्या, त्यासाठी केलेली मदत असू द्यात किंवा मला पूर्णतः स्वातंत्र्य असू द्यात, कुठल्याही पद्धतीची बंधनं नाहीत की इकडं जायचं नाही, तिकडं जायचं नाही, इकडं का बोलली, तिकडं का बोलली, अजिबात नाही. खूप फ्रीडम आणि फ्रीडम दिलाय कारण त्यांचा माझ्यावर तेवढा विश्वास आहे. आहे ना विश्वास?
हो हो हो, नक्कीच.
का बोलण्यासाठी म्हणत नाही ना मी?
हं, हं.
हां, तर त्यांचा खरंच माझ्यावरती तेवढा विश्वास आहे. आणि तुम्हाला काय आहे, माझ्यावरती विश्वास आहे, मग तुम्हाला काय बोल?
खूप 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 खूपच आहे.
हं? खूपच आहे ना?
हो.
हां, तर बघा खूपच आहे त्यांना माझ्यावर विश्वास. आणि मी पण तो तडा कधीच जाऊ देणार नाही हे प्रॉमिस करते. म्हणजे प्रॉमिस करायची पण गरज नाही मला वाटते, पण तरी पण करते. आणि आज आमच्या लग्नाच्या 11 वर्ष पूर्ण झाले, ह्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय नाही, आत्ताच वाटतं वर्षच झाले.
<laughs> या असं मजाक करायची सवय आहे.
काय
आणि 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत, आता आम्ही 12व्या वर्षात पदार्पण करतोय आजपासून. आणि जेवढे 11 वर्ष आम्ही छान एकमेकांबरोबर काढले, छान सुखदुःखात, कधी भांडलो असं नाही, आम्ही कधी भांडत नाही, भांडतो आणि मी पण चिडते खूप, पण तरीसुद्धा त्यांनी मला खूप समजून घेऊन इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. असंच ह्याच्या पुढं पण आम्ही जावं आणि आमचं म्हणजे असंच प्रेम राहावं, असंच एकमेकांबद्दल ओढ राहावी, ह्यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना पण म्हणते अशा शुभेच्छा द्या आम्हाला. बरोबर आहे ना?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तुम्ही पण द्या सर्वांना.
हां. <laughs> तर अशा प्रकारे आम्हाला शुभेच्छा द्या. तर चला भेटूया, आपण चाललेलो आहोत बाहेर जेवण करायला. तर आम्ही काय जेवण करतो हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बाय बाय करा.
बाय.
तर अशा प्रकारे आम्ही नॉनव्हेज थाळी घेतली होती आणि मस्तपैकी जेवण केलेलं आहे. थाळीमध्ये दिसतच आहे तुम्हाला काय काय आहे. तर अशा प्रकारे आमचा Anniversary झाली. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.